आणि एकीकडे ज्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शरद पवार गटाची राष्ट्रवादी असेल, सगळ्या पद्धतीनं प्रचार थांबलेला असताना गेल्या तीन दिवसामध्ये मी पाहिलं, मला प्रत्येक ठिकाणी कॉल यायचं, आपला कुठंच गाडी नाही, आपला कुठंच माणूस नाही आणि या ठिकाणी त्या ठिकाणी विरो समोरची पार्टी त्या ठिकाणी प्रचार करते, प्रचारात त्यांनी जोर धरला आहे. अशा पद्धतीनं खरं तर अतिशय एवढं संकट मोठं आलेलं असताना सर्वांनीच या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं, पण त्यांची नीतिमत्ता चांगली नसल्या कारणानं त्या ठिकाणी या ठिकाणी तीन दिवस त्यांनी प्रचार केला. करू द्या, काही फरक.
अध्यक्ष, आज प्रचाराची सुरुवात झाली तर कसा प्रतिसाद आहे?
खरं तर प्रचाराची सुरुवात अठ्ठावीस तारखेपासून होणार होती, परंतु आपल्या महाराष्ट्रावर अतिशय मोठं संकट या ठिकाणी आलं आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमा विमान अपघातात निधन झालं. खरं तर ह्या आपल्या राज्यावर अतिशय मोठं संकट म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण का तर असा माणूस परत तयार होणे नाही. एवढा माणूस तयार होणं, एवढे एवढ्यापर्यंत झेप घेणारा माणूस आता परत आपल्या महाराष्ट्रात मिळणार नाही. कारण का तर एवढा अनुभव आणि पहाटेच्याला पाचला उठून काम करणारा नेता असा परत भेटणार नाही. कारण का तर एकनाथजी शिंदे साहेबांचं काम पहाटे तीन चार वाजेपर्यंत चालायचं आणि अजितदादाचं काम पहाटे पाच वाजता चालू व्हायचं. अशा पद्धतीनं खरं तर ह्या दोघांची जोडी भावभावासारखी होती. खरं तर अतिशय वाईट गोष्ट ह्या या ठिकाणी महाराष्ट्राला घडली आणि खरं तर महाराष्ट्रामधला एक हिरा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. यांचं दुर्दैवी अपघात निधनमध्ये निधन झालं. त्यामुळं आम्ही कुठेही देखील आज तीन दिवसापासून प्रचाराला बाहेर पडलो नव्हतो. आज आम्ही चार वाजता ठरवलं की आज चार वाजल्यापासून लोकांच्या गाठीभेटी घेण्याचं ठरवलं. खरं तर या ठिकाणी आज प्र प्रचाराचा शुभारंभ अंकोली या गावातून केला. अंकोली या गावातून करत असताना वाडी वस्त्यावर फिरलो, गावागावात फिरलो, प्रत्येक माणसाला भेटलो. खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माय माझ्या मायबाप जनतेचा रिस्पॉन्स आहे. या ठिकाणी काही जर झालं तर या ठिकाणी बदल अटळ आहे. कारण का तर गेल्या तीस वर्षापासून ज्याच्या हातात सत्ता होती त्या सत्तेचा कायापलट केल्याशिवाय ही माझी मायबाप जनता स्वस्थ बसणार नाही. कारण का तर गेल्या तीस वर्षामध्ये अंकोली असेल व अंकोली भागातील पंचकृषीतील काही गावं असतील, त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. मी पाहतोय, मी वाड्या वस्त्या फिरतोय, त्या ठिकाणच्या लोकांच्या समस्या जाणून घेतोय. अतिशय समस्या या ठिकाणी लाईटच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत. आणि मी खरं तर पेनूरच्या धर्तीवर ज्या पद्धतीनं मला गावकऱ्यांनी मला ग्रामपंचायतला सदस्य केलं, ग्रामपंचायत ताब्यात दिली, त्याच पद्धतीनं मला एक वेळा संधी द्यावी अशी मी साध ह्या माझ्या मायबाप जनतेला घालतोय. आणि पेनूरच्या धर्तीवर ह्या अंकोलीकराचा असेल किंवा ज झडपे गटाचा असेल विकास करण्याची संधी द्या अशी मी त्या माझ्या मायबाप जनतेला साध घालतोय.
अध्यक्ष, एकनाथ शिंदे यांची सभा रद्द झाली होती, आता ती पुढे होईल का प्रचारा दरम्यान? आता
खरं तर मला वाटत नाही की आता एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्रामध्ये कुठं सभा घेतील, कारण का आता त्यांचा जीवाभावाचा माणूस या ठिकाणी जात असताना त्यांना कसलंच या ठिकाणी आता आपण बघा या ठिकाणी आमची अजितदादाची दोन तीन वेळा भेट झाली असेल, परंतु उमेशदादा पाटील यांचे अतिशय चांगले संबंध होते. कारण का तर परवाच आम्ही ज्यावेळेस ए बी फॉर्म काढायचा दोन दिवस आधी आम्ही आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा असेल आणि मी असेल, आम्ही तिघंजणच त्या ठिकाणी अजितदादांना उमेशदादांनी कॉल केला. सगळ्या या ठिकाणची तालुक्याचा आढावा त्या ठिकाणी सांगितला, कशा पद्धतीनं अर्ज चुकीच्या पद्धतीनं पडलेत, आघाडीच्या पद्धतीनं आघाडी झालेली असताना कशा पद्धतीनं काय झालंय ही माहिती दिली. एकनाथजी शिंदे साहेबाला कॉल केला, खरं तर रोहित पवार यांना कॉल केला, शशिकांत शिंदे यांना कॉल केला. या सगळ्या गोष्टीचं खरं तर अजितदादा बाबतीत अतिशय दुःखद गोष्ट, खरं तर आम्हाला वाईट वाटतं त्या गोष्टीचं, कारण का तर उमेशदादा हे आमचे जीवाभावाचे सहकारी आहेत. तसेच कारण का तर ते डायरेक्ट अजितदादाच्या कनेक्टमध्ये होते. खरं तर अजितदादा गेल्याचं दुःख अतिशय मोठं आहे आणि खरंच या महाराष्ट्राचा विकास शंभर टक्के एक साथीदार गेल्यामुळं थोडाफारसा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर अजितदादासारखा साथीदार त्या ठिकाणी महाराष्ट्राला खरं तर एकनाथजी शिंदे साहेबाला साथ देणारा माणूस, फडणवीस साहेबाला साथ देणारा माणूस, अतिशय चांगला नेता हिरा ह्या महाराष्ट्रामधनं गेला, हे अतिशय मोठं दुःख या ठिकाणी सर्व महाराष्ट्राला होत आहे. आणि एकीकडे ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शरद पवार गटाची राष्ट्रवादी असेल, सगळ्या पद्धतीनं प्रचार थांबलेला असताना गेल्या तीन दिवसामध्ये मी पाहिलं, मला प्रत्येक ठिकाणी कॉल यायचं, आपला कुठंच गाडी नाही, आपला कुठंच माणूस नाही. आणि या ठिकाणी त्या ठिकाणी विरो समोरची पार्टी त्या ठिकाणी प्रचार करते, प्रचारात त्यांनी जोर धरला आहे. अशा पद्धतीनं खरं तर अतिशय एवढं संकट मोठं आलेलं असताना सर्वांनीच या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं, पण त्यांची नीतिमत्ता चांगली नसल्या कारणानं त्या ठिकाणी या ठिकाणी तीन दिवस त्यांनी प्रचार केला. करू द्या, काही फरक पडणार नाही. जनतेनं गेल्या महिन्या दोन महिन्याखालीच या ठिकाणी ठरवलेलं आहे, जे काय करायचं आहे त्यांच्या मनात आहे. कुणी काही सांगण्यानं किंवा काय जास्त प्रचार प्रत्येकाच्या घरी जाण्यानं कुठल्याही गोष्टीचा काय फरक पडणार नाही. कारण का तर आम्ही गेले चार वर्ष चार वर्षापासून त्या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेला रानात जातो डीपी बसवण्याकरता, रानात जातो त्यांना रस्ता देण्याकरता, ठिकठिकाणी जातोय कोणाला पाणी देण्याकरता, ठिकठिकाणी जातोय कोणाच्या आरोग्याच्या समस्या सोडवण्याकरता. त्यामुळे या ठिकाणची माझी मायबाप जनता शंभर टक्के त्या ठिकाणी भैरवाच्या साक्षीने सांगतो की मला या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादानं आशीर्वाद देऊन जिल्हा परिषदेमध्ये पाठवतील. आणि पंचायत समितीमधले आमचे दीपक गवळी आणि पाटकुल पंचायत समितीमधले संजय अण्णा वशेकर हे देखील या ठिकाणी चांगल्या मतानं या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जातील आणि मला जे डी पीमध्ये पाठवतील, शंभर टक्के मला खात्री आहे.